आजपासून जीएसटीचे नवे दर लागू. जीएसटी सुधारणांमुळे देशात सुरू होणारा बचत उत्सव विकासगाथेला वेग देईल, पंतप्रधानांचा विश्वास. जीएसटी सुधारणा आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असल्याचं सांगत विकसित भारताचं ध्येय गाठण्यासाठी आत्मनिर्भरतेचा मार्ग अंगीकारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. ईशान्येकडच्या अष्टलक्ष्मींना विकासात मागे राहू देणार नाही. अरुणाचल प्रदेशात पाच हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पांच्या पायाभरणी समारंभात पंतप्रधानांनी दिली ग्वाही. त्रिपुरा इथं पंतप्रधानांनी घटस्थापनेनिमित्त त्रिपुर सुंदरी मंदिरात केली पूजा. मंदिर परिसरातल्या विकासकामांचं केलं लोकार्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवडक भाषणांच्या पुस्तकाचं नवी दिल्लीत उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत प्रकाशन. पंतप्रधानांच्या वक्तृत्व कौशल्याची मान्यवरांकडून प्रशंसा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज मेट्रो चार आणि चार अ मार्गावरील गायमुख ते विजय गार्डन या पहिल्या टप्प्याची झाली तांत्रिक चाचणी. आजपासून देशभरात शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात. राज्यात कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि वणी या साडेतीन शक्तिपीठांमध्ये उत्सवाचा प्रारंभ. आणि राज्याच्या बहुतांश भागात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस. मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी घेतला पूरस्थितीचा आढावा.